तर मुलं मुली प्रेमात पडताना म्हणजे साधारण सोळा सतरा अठराच्या पुढे की त्यांना असं कळत नाही का, की जाणवत नाही का की बाबा हे आपल्या आईवडिलांना नाही आवडणार?
हं. हं, हं, हं.
बरं, <clears throat> प्रेम प्रकरणामध्ये असंही बघितलंय की एखाद्या घरामधला मुलगा किंवा मुलगी आहे, त्यांचं काहीतरी कुठेतरी आहे कॉलनीमध्ये किंवा गाव छोटं असेल तर अख्ख्या गावाला माहीत असतं, पण त्या मुलीच्या किंवा मुलाच्या आईवडिलांना माहीत नसतं.
हं. हं, हं, हं. बरोबर. हं, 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 हं.
ही याची काय गंमत असेल बरं?
<chuckles> तर आईचं आणि वडिलांचं एक स्वप्न असतं की माझ्या मुलाला अशी मुलगी भेटली पाहिजे,
हं, हं, हं.
हं? ती सुंदर असली पाहिजे, ती खानदानी असली पाहिजे, ती चांगल्या घरातून आली पाहिजे. आईला वाटतं की माझ्या भावाच्या मुलीला माझ्या मुलाला करायचंय.
हो.
दुसरा विरोध असा आहे की माझ्या मुलाला चांगली नोकरी लागल्यानंतर चांगल्या हुंड्याची मुलगी भेटली पाहिजे.
हां.
मी माझ्या मुलावर इतका खर्च केला आहे, एम बी बी एस केलं आहे, इंजिनिअरिंग केलं आहे, त्याला पाच पंचवीस लाख रुपये खर्च केलेत, मग चांगला हुंडाही मला आला पाहिजे. प्रेमविवाह केल्यानंतर हुंडा शून्य, हुंड्याचा काही संबंध राहत नाही. मग आईवडिलांचा विरोध कुठे येतो? आईवडिलांचा विरोध सुरुवातीला असा होता की प्रेमविवाह ह्या शब्दाकडे वेगळ्या नजरेनं बघितलं जायचं की बाबा हे म्हणजे थिल्लरपणाचं काम आहे किंवा वाया गेलेल्या लोकांचं काम आहे, की मुलाला आणि मुलीला एकमेकावर प्रेम करताना जाणीवा एकमेकाच्या किती असाव्यात किंवा तुमची आणि माझी माहिती किती असावी आणि ती किती करून घ्यावी याला जर मर्यादा राहिल्या असत्या तर प्रेमविवाहाच्या नंतरचे जे काही साईड इफेक्ट आहेत ना, आपण बघतो आज की ते मला वाटतं की कमी राहिले असते.
हं.
कॉफी सेंटर बघतो ना, कप्पे कप्पे करून अंधार केलेले, बोलता यावेत म्हणून, तसे कप्पे कप्पे काही लोकांनी केले होते कॉइन बॉक्सचे, की काही ठिकाणी असे पाच सहा कप्पे केलेले आहेत आणि तिथं फक्त मुली बोलत आहेत फोनवर आणि हा जो सावकार आहे किंवा जो कोणी तो कॉइन बॉक्सवाला आहे तर चिल्लर घेऊन त्यांच्या मागे फिरायचा की पाहिजेत का, पाहिजेत का.
हो. <laughs> हो हो. शुभविवाहाची गुरुकिल्ली T S T S आपलं चॅनल, थोडं साधं थोडं सोपं. सर, एकदम पहिलाच प्रश्न मी जरा वेगळा विचारतो.
हं, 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 हं.
प्रेमावरचा कुठला सिनेमा तुम्हाला आवडलेला आहे?
<chuckles> आपण जर बघितलं तर प्रेमाशिवाय कोणता चित्रपट बनलेला नाही.
Love story? हो.
मग तो ऐतिहासिक असेल की आता समाज जीवनावर घडणारे असतील, म्हणजे पुरातन असतील की आता आधुनिक काळातले असतील, की प्रेम हा विषय असल्याशिवाय चित्रपट पूर्ण बनत नाही. पण मला स्पेसिफिक सांगता येणार नाही की हाच चित्रपट प्रेमावरचा खूप छान आहे. मी जेव्हा जेव्हा पिक्चर बघितले तेव्हा तेव्हा प्रेक्षक म्हणून प्रेक्षक म्हणूनच बघितले, समीक्षक म्हणून कधीच बघितले नाहीत. समीक्षक म्हणून बघितलं की आपण पिक्चर बाजूला राहतो आणि आपण वेगळे राहतो, पण प्रेक्षक म्हणून बघताना आपण त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होतो.
हम्म.
आजही वय जरी माझं आता एकोणपन्नास असलं तरी प्रेमाचा चित्रपट बघताना तो आवड आवडतोच.
बरं, बहुतांशी प्रेमाच्या म्हणजे लव्ह स्टोरी जी आहेत ना त्यामध्ये आईवडिलांचा विरोध असतो.
बरोबर. मला वाटतं की चित्रपट हे समाजाचं प्रतिबिंब आहे. म्हणजे काहीतरी मनगडन कहाणी असं राहत नाही. लेखकाला, स्क्रिप्ट रायटरला एक कुठेतरी समाजातला विषय सापडतो आणि त्याच्यावरून तो ती कथा विस्तारित करतो. म्हणून आईवडिलांचा विरोध हा जसा चित्रपटामध्ये आहे तसाच तो प्रत्यक्षात देखील आहे. आणि हा विरोध मला वाटतं की बहुतांश कुटुंबामध्ये असतोच. काही अपवाद असू शकतात की तिथे विरोध नसतो, पण प्रेम आणि विरोध ह्या मला वाटतं की नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि ते पॅरलल चालतातच.
हम्म. बरं, मुलं मुली प्रेमात पडताना म्हणजे साधारण सोळा सतरा अठराच्या पुढे त्यांना असं कळत नाही का की जाणवत नाही का की बाबा हे आपल्या आईवडिलांना नाही आवडणार?
हं. हं, हं, हं. कसं आहे की प्रेम कोणत्या वयामध्ये पडतं आपण सुरुवातीला बघितलं पाहिजे. प्रेमात आपण कधी पडतो? साधारणतः तारुण्यामध्ये, एका उंबरठ्यावर, तारुण्याच्या उंबरठ्यावर. आता जर आपण तो काळ बघितला प्रेमात पडण्याचा, तर तो आता कमी झाला आहे. जसं मॅच्युरिटी आपण म्हणतो, मुलाची असेल किंवा मुलीची असेल, तर तो काळ जो आहे कालखंड म्हणजे सोळा वर्षात सतरा वर्षात मुलं मुली मॅच्युअर्ड व्हायचे, पण तो जसा आता कमी झाला आहे तसाच प्रेमात पडण्याचा काळ देखील आता कमी झालेला आहे.
हो.
त्याला आपण इमॅच्युअर म्हणूयात, पोझिशन असते त्या तरुणांची किंवा मुलीची. तर अशा कालखंडामध्ये जेव्हा आपण तो प्रेमामध्ये पडतो तर भीती अधिक कोणती असते माहिती आहे का? ते आंधळं प्रेम म्हणूया आपण त्याला, सजग प्रेम नाही. आणि मग धोके जे आहेत ह्या टप्प्यावर प्रेमामध्ये पडल्यानंतरचे ते अधिक असतात. तुम्ही जसं म्हणालात की आईवडिलांचा विरोध होईल हे त्यांना कळत नाही का? मुळात खरं तर कळतच नाही, कारण प्रेम हे आंधळं असतं असं आपण म्हणतो आणि मुलगा आणि मुलगी ते दोघंही आंधळे होतात की नेमकं आपण प्रेम करतोय की काय होत आहेत आपल्या आयुष्यामध्ये घडामोडी हे कळत नाही. आईवडील हे त्या गोष्टीपासून खूप दूर राहतात, कारण आईवडिलांचा विरोध कधी येऊ शकतो की त्या गोष्टी आईवडिलांच्या समोर आल्यानंतर. आणि मग काही गोष्टी आईवडिलांच्या समोरच येऊ द्यायचे नाहीत असं जेव्हा आपल्या डोक्यामध्ये असतं तेव्हा आईवडिलांना काय वाटेल हे त्यांच्या डोक्यात राहत नाही. म्हणून भीती हा प्रकार पहिल्या स्टेजला तरी मला वाटतं की ह्या जोडप्याच्या मनामध्ये येत नाही.
अच्छा. बरं, <clears throat> प्रेम प्रकरणामध्ये असंही बघितलंय की एखाद्या घरामधला मुलगा किंवा मुलगी आहे त्यांचं काहीतरी कुठेतरी आहे
हं. हं, हं, हं.
कॉलनीमध्ये किंवा गाव छोटं असेल तर कॉलनीमध्ये किंवा गाव छोटं असेल तर अख्ख्या गावाला माहीत असतं, पण त्या मुलीच्या किंवा मुलाच्या आईवडिलांना माहीत नसतं.
बरोबर. हं, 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 हं.
ही याची काय गंमत असेल बरं?
<laughs> ही सामाजिक व्यवस्थेची जबाबदारी म्हणूयात आपण याला खरं तर. की मला सांगा की दिलीप शिंदेचं एखाद्या मुलीवर कॉलनीमधल्या प्रेम आहे, हे आजूबाजूच्या सगळ्या लोकांना माहिती आहे. समाज बघतो. आता जसं आपण शहरामधली कॉलनी पकडूयात, खेड्यामध्ये गाव पकडूयात, खेडं पकडूयात, सगळी चर्चा असते, ह्या दोघांचं चाललंय काहीतरी कुजबूज असते. पण आईवडिलांना सांगावं कोण? बरं, सांगावं कोण हा एक प्रश्न, आणि सांगावं तर कशासाठी? बरं, आईवडील समजूतदार असतील तर ठीक आहे, तू माझ्या मुलीची बदनामी करायलास किंवा माझ्या मुलाची बदनामी करायलास, हा आरोप त्या सांगणाऱ्याच्या बिचाऱ्याच्या जीवावर येऊ शकतो ना, बेतू शकतो. मी तर म्हणतो बेतू शकतो, की त्यांची तयारी नसते ते स्वीकारण्याची, की माझी मुलगी किंवा माझा मुलगा या दोघांचं काहीतरी चालू आहे, ही स्वीकारण्याची माझी तयारी नाही, मी ते स्वीकारत नाही. मी जर स्वीकारलं तर तो माझा कमीपणा ठरतो, की माझे डो मी आंधळेपणानं चाललोय ना बाप म्हणून किंवा आई म्हणून, की जगाला हे सगळं कळालंय आणि मला कळत नाही, याचा अर्थ माझा माझं लक्ष माझ्या मुलीकडे किंवा मुलाकडे नाही, हा आरोप माझ्यावर सिद्ध होतो, म्हणून मी ते कबूल करत नाही. मग उलट पक्षी मी तुमच्यावर आरोप करू शकतो की तू माझी बदनामी करतोय, म्हणून लोक सांगत नाहीत.
होय, अच्छा. <chuckles> पण हे मुलांपेक्षा मुलींच्या बाबतीत जरा जास्त होतं.
जास्त होतं मुलींच्या बाबतीत जास्त होतं. मी अनेक उदाहरणं बघितलीत. एक उदाहरण आपण मी सांगतो की मी जेव्हा लहान होतो तेव्हा आमच्या जवळच्या एका कुटुंबामधल्या तरुणानं हा प्रयोग केला होता की आमच्या जवळच्या एका मुलीचं आणि एका दुसऱ्या समाजाच्या मुलाचं चालू होतं काहीतरी. आता त्या वयामध्ये, हे पंचवीस तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मला तर काही कळत नव्हतं, पण मला हे माहीत आहे की आमच्या जवळच्या माणसानं त्या जवळच्या लोकांच्या घरी सांगितलं की हे असं असं चालू आहे, तुम्ही त्याला आवरा. तेव्हा अक्षरशः ते लोक त्याला भांडले, म्हणजे पाच पंचवीस लोकांमध्ये बोलून घेऊन त्याचा अपमान केला की तू हे असं करतोस, आमची बदनामी करतोस म्हणून. ही धाडस शक्यतो खेड्यामध्ये होत नाही आणि शहरी भागातल्या लोकांना देणं घेणं नाही.
हम्म. आता छोटं गा गाव आणि मोठे शहर याच्यात काय फरक पडतो नेमकं प्रेमाच्या बाबतीत?
खूप फरक पडतो साहेब, खूप फरक पडतो. कसं आहे की आता आज आपण नांदेडमध्ये राहतो, तर नांदेडमध्ये वीस वर्षापूर्वीची परिस्थिती आहे का?
हम्म.
नाही. मुलं मुली एकमेकांना बोलायला भीत होती, आज भीतात का? नाही. चौरस्त्यामध्ये मुलगा आणि मुलगी गाडीवर बसून बोलतात आणि आपण बघू शकत नाही अशी चाळी सुरू राहतात. चाळी म्हणायला हरकत नाही. आपण काही म्हणतो का? आपण त्यांना काही म्हणत नाही, आपण त्यांना बोलत नाही. का बोलत नाही? आपल्याला त्याच्याशी देणं घेणं राह म्हणजे उरलेलं नाही. म्हणजे सामाजिक जी जबाबदारी होती अगोदर किंवा जी भीती होती समाजाची, ती भीती मुलामुलींमध्ये राहिलेली नाही.
खेडं आणि शहरामध्ये हा फरक आहे. खेड्यामध्ये एखादी जरी अशी गोष्ट घडली की ती कानोकानी सगळीकडे पसरते आणि किमान त्या मुलामुलीला भीती असते की बाबा ही गोष्ट उडत उडत का होईना माझ्या आईवडिलांच्या कानापर्यंत जाऊ शकते, ही एक भीती आहे. आता आपण जर बघितलं की नांदेडमध्ये बहुतांश लोक हे ग्रामीण भागामधून येऊन राहिलेले आहेत. मुलं मुली जी आहेत कॉलेजला असलेली, कोणी हॉस्टेलला आहे, कोणी खोली करून राहतं किंवा आईवडीलसुद्धा असू शकतात, पण आपला मुलगा कुठे गेला आहे, मुलगी कुठे गेली याची माहिती किंवा पालक त्याच्यावर पाळत ठेवून राहू शकत नाहीत ना. बरं, फलाण्याची मुलगी आहे किंवा फलाण्याचा मुलगा आहे याची कोणाला माहिती नाही, त्यामुळे कोण कोणाला सांगणार आहे? ह्या बेजबाबदारपणातून आपण जे चित्र बघतो ते बेजबाबदारपणातून असतात. हा जो फरक आहे खेड्यातला आणि शहरातला, ही तफावत आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की खेड्यामध्ये छोटीशी गोष्ट पटकन पसरते, शहरामध्ये कोणाची कोणाला माहिती नसते.
शिंदे सर, तुम्ही आत्ता बोलताना म्हटलात की काही वर्षांपूर्वी मुला मुलींना उघडपणे बोलताना त्यांना भीती वाटायची, पण आता मात्र सर्रास सगळ्यांच्या समोर हातही धरतात त्या.
बरोबर.
तर ह्या दहा पंधरा वर्षामध्ये नेमकं काय झालं होतं, काय पूर्वी परिस्थिती होती आणि हा प्रवास कसा झाला?
फार मोठा बदल आहे बरं का साहेब. तुम्ही बघितलं असेल, तुमच्या क्षेत्रात असेल किंवा तुम्ही आता मुंबई पुण्याला बराच तुमचा सहवास आहे, तर हा फक्त नांदेडपुरता किंवा ग्रामीण भागामधलाच बदल नाही, तर मेट्रो सिटीमध्ये देखील हा बदल अनेकांना पाहायला मिळतो. याचं कारण असं आहे की आता जी कनेक्टिव्हिटी वाढली मोबाईलची, तर याला म्हणजे बंधन राहिलेलं नाही, नियंत्रण नाही की तुमचा माझा संपर्क कसा असावा, किती असावा आणि कुठे कुठे असावा, याला काही मर्यादा राहिलेली नाही. तर बदल असा झाला की मला माहिती आहे की माझ्या गावामध्ये मी जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा पोस्ट ऑफिसमध्ये एक टेलिफोन दिसायचा काळा, तो डेड होता, तो चालू नव्हता. त्या फोनला बघूनच आम्हाला आश्चर्य वाटायचं, फोन जवळून बघावं असं आम्हाला वाटत होतं. संपर्काचे साधनं आपण ज्याला म्हणूयात, त्या त्या टेलिफोननंतर नंतर मग गावात हळूहळू हळूहळू फोन आले आणि अजून एक तरुणांसाठी मोठं माध्यम आलं, ते म्हणजे कॉईन बॉक्स.
हां हां.
मधल्या काळामध्ये की फोन प्रत्येकाच्या घरी उपलब्ध नव्हता, पण हॉस्टेल असेल किंवा मुलीच्या घरी टेलिफोन असेल किंवा मुलाच्या घरी टेलिफोन असेल तर बोलायचं कुठून आणि सुरक्षित बोलायचं कुठून, तर ते कॉईन बॉक्सवरून, कारण तेव्हा मोबाईल नव्हते, मोबाईल हे माध्यम नव्हतं, मग कॉईन बॉक्स होते. आणि कॉईन बॉक्स कसा होता की रुपया टाकला की बोलता येत होतं. आणि तुम्हालाही कदाचित ते माहीत असेल की नांदेडसारख्या ठिकाणी आज आपण जे कॉफी सेंटर बघतो ना, कप्पे कप्पे करून अंधार केलेले, बोलता यावेत म्हणून, तसे कप्पे कप्पे काही लोकांनी केले होते कॉईन बॉक्सचे, की काही ठिकाणी असे पाच सहा कप्पे केलेले आहेत आणि तिथं फक्त मुली बोलत आहेत फोनवर, आणि हा जो सावकार आहे किंवा जो कोणी तो कॉईन बॉक्सवाला आहे तर चिल्लर घेऊन त्यांच्या मागे फिरायचा की पाहिजेत का पाहिजेत का.
हो, <laughs> हो हो,
मग ते सात तास, एक तास, दोन तास दिसते ह्याची गिराईक व्हायची, ग्राहक याचा कंटिन्यू राहायचा आणि बोलणाऱ्यांना समाधान, नो डिस्टर्बन्स, असं काहीच नव्हतं तिथं बंधन.
आणि हं, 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 हं.
मग कॉईन बॉक्सचा जो एक काळ होता म्हणजे कनेक्टिव्हिटीचा किंवा संपर्काचं माध्यम, आणि त्याच्यानंतर आपण बघतो की जसा मोबाईल ह्या तरुणाईच्या हातामध्ये आला तेव्हापासून म्हणजे मर्यादा राहिली नाही. आणि त्याच्यानंतर जे जे काही साईड इफेक्ट आपण बघतो प्रेमामधले देखील, तर हे साईड इफेक्ट फार वाईट आहेत.
हं.
प्रेम आंधळं, ज्या पद्धतीने मी सुरुवातीला म्हणालो की प्रेम हे आंधळं असलंच पाहिजे, की मुलाला आणि मुलीला एकमेकावर प्रेम करताना जाणीवा एकमेकाच्या किती असाव्यात किंवा तुमची आणि माझी माहिती किती असावी आणि ती किती करून घ्यावी, याला जर मर्यादा राहिल्या असत्या तर प्रेमविवाहाच्या नंतरचे जे काही साईड इफेक्ट आहेत ना, आपण बघतो आज की ते मला वाटतं की कमी राहिले असते.
हं.
आता आपल्या चॅनलवरचे जे तुम्ही विषय घेता लग्नाच्या संदर्भातले आणि प्रेमविवाह आता जो आपण विषय निवडला आहे, तर ही साईड इफेक्ट त्याची तीव्रता मला वाटतं की कमी झाली असती. हा जो टप्पा आहे ना, हा फास्ट आहे, हा खूप फास्ट आहे आणि याच्यात दिवसेंदिवस वाढ व्हायली.
हो. होय.
म्हणजे फोनवर बोलणं एक गोष्ट आपण समजूयात की मोबाईल आला, मोबाईलवरून तुमचा थेट संपर्क झाला, त्याच्यानंतर समाज माध्यम आली, व्हॉट्सअप आलं, फेसबुक आलं, इन्स्टा आलं. आता मला माहीत नाही की अजून तरुणाई काय काय माध्यमं वापरते चॅटिंगसाठीचे, की जी चॅटिंग पालकापासून सुरक्षित आहे, अजूनही पालक त्याच्यामध्ये घुसलेला नाही. मग हे चॅटिंगचे जे इफेक्ट आहेत ना, हे फार फास्ट झालेले आहेत आणि हे मला वाटतं की प्रेमाला बाधक आहेत.
हं, हं, हं. मग <clears throat> आता म्हणजे प्रेमाची स्पीड वाढलेली आहे.
प्रेमाला बाधक आहेत. वाढली वाढली आणि जिथं गती वाढते तिथं अपघात होतात.
<chuckles> अपघात होतात.
मग ते वाहन असेल, प्रेम असेल.
बरं, आता मला आई वडिलांचा विरोध हा पूर्वी होता आणि आताही आहे आहे.
आजही आहे आहे.
आता कोणकोणत्या कारणांनी आई वडिलांचा विरोध असू शकतो बरं?
मुळामध्ये जेव्हा आपण जोडीदार निवडतो, तो जोडीदार निवडण्याचं स्वातंत्र्य सगळ्यांनाच आहे, म्हणजे मुलगा असेल किंवा मुलगी असेल. आणि ह्या माध्यमांमुळं, समाज माध्यमं आहेत किंवा आता मुलींचं शिकण्याचं प्रमाण खूप झालं आहे आणि वडिलांना मुलगी शिकावी असे वाटतं, आता म्हणजे शिकवण्याचं प्रमाणही खूप वाढलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये अगोदर मुलगी दहावी झाली की तिचं लग्न करून उरकून टाकूयात असं राहायचं, पण आता ती राहिली नाही गोष्ट. प्रत्येकाला वाटतं की माझी मुलगी शिकली पाहिजे, माझा मुलगा शिकला पाहिजे. शिकण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळं स्वातंत्र्य प्रत्येकाला आलं आहे. आणि आपण जे प्रेम करतो ते नेमकं कोणत्या टप्प्यावर करतो, कुठं करतो?
ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत.
हं, हं.
मग आईवडिलांचा विरोध कुठे येतो? आईवडिलांचा विरोध सुरुवातीला असा होता की प्रेमविवाह ह्या शब्दाकडे वेगळ्या नजरेनं बघितलं जायचं की बाबा हे म्हणजे थिल्लरपणाचं काम आहे किंवा वाया गेलेल्या लोकांचं काम आहे, असा एक गैरसमज आईवडिलांच्या मनामध्ये होता.
हं.
काळ बदलला, प्रेमविवाहाची व्याख्या बदलली आणि काही लोकांनी त्याला स्वीकारायला सुरुवात देखील केलेली आहे. पण जरी स्वीकारलं तर ते बहुतांश हे नाईलाजानं स्वीकारलेलं असतं. विरोध आईवडिलांचा असतोच. आता कारणं काय त्याची आपण बघूया थोडक्यामध्ये. एक तर सजातीय आणि विजातीय हा पहिला टप्पा येतो की मुलगा किंवा मुलगी ही समान जातीचे आहेत का, आईवडिलांचं पहिलं तिकडे बघतात आईवडील. नंतर विजातीय आहेत का, इथं पहिल्या टप्प्यावर होतं. सुरुवात खरं तर अजून विरोधाच्या मुळाशी जर आपण गेलो टप्पे, तर आईचं आणि वडिलांचं एक स्वप्न असतं की माझ्या मुलाला अशी मुलगी भेटली पाहिजे,
हं, हं, हं.
हं? ती सुंदर असली पाहिजे, ती खानदानी असली पाहिजे, ती चांगल्या घरातून आली पाहिजे. आईला वाटतं की माझ्या भावाच्या मुलीला माझ्या मुलाला करायचंय.
हो.
हं? बापाचंही काहीतरी असतं की बाबा फलाण्याची मुलगी आपण करूयात. म्हणजे हे जी हे जे स्वप्न आहे आईवडिलांचं, पहिल्या टप्प्यावर हे स्वप्न भंग होतं.
हो.
पहिला विरोध इथं आहे की हे स्वप्न भंग होणं हे दुःख फार मोठं आहे आईवडिलांचं, की ते कोणाला तरी शब्द दिलेले असतात.
बरोबर. हं. हो.
आई आपल्या भावाला शब्द दिलेले असते की तुझी मुलगी मी करतो माझ्या मुलासाठी. मग आता ते मामा रागवेल, मग माझ्या माहेरच्यांना काय वाटेल.
हं, हं.
हाही कुठेतरी आपल्या बहिणीला वगैरे शब्द दिलेला असतो. काही समाजामध्ये आते बहीणसुद्धा म्हणजे करतात, लग्न होतात, आत्याच्या मुलीलाही करून घेतात. म्हणजे हे आईवडील जे ते शब्द दिले असतात ना, तर त्यांचा शब्दभंग होतो, अपेक्षा भंग होतो. हा पहिला विरोध. दुसरा विरोध असा आहे की माझ्या मुलाला चांगली नोकरी लागल्यानंतर चांगल्या हुंड्याची मुलगी भेटली पाहिजे.
हां.
मी माझ्या मुलावर इतका खर्च केला आहे, एम बी बी एस केलं आहे, इंजिनिअरिंग केलं आहे, त्याला पाच पंचवीस लाख रुपये खर्च केलेत, मग चांगला हुंडाही मला आला पाहिजे. प्रेमविवाह केल्यानंतर हुंडा शून्य, हुंड्याचा काही संबंध राहत नाही, बरोबर आहे. तर दिसण्यावरून, पैशावरून आणि दिलेल्या शब्दावरून जेव्हा आईवडिलांचा अपेक्षाभंग होतो तेव्हा पहिला विरोध तिथं सुरू होतो.
शुभविवाहाची गुरुकिल्ली T S T S आपलं चॅनल, थोडं साधं थोडं सोपं.